नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी परभणी शहरातील इनायतनगर येथील इनायतनगर पाटीचे उद्घाटन झाले. माजी आमदार इरफानुल रहमान यांच्या हस्ते हा उद्घाटन झाला. यावेळी इरफानुल रहमान खान साहब कापसे पाटील, इम्रानुल रहमान खान साहब चिश्ती सर, रसूल हाफेज साहब, जिलानी सर, अफजल सर, हामिद बॉस, असलम खान साहब, अहमद दादा, नजीर भाई, हुसैन भाई, नईम भाई पत्रकार, शमीम भाई, जिक्र सर, शमशू हाशमी साहब, परवेज अन्सारी तसेच इनायत नगर येथील रहिवाशांची उपस्थिती होती. इनायत नगर येथे शाळा, वेगवेगळे कोचिंग क्लासेस तसेच शाळकरी मुलांच्या सर्व सोयी उपयुक्त असलेला क्षेत्र आहे. आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.